सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मुरबाड तालुका सार्वजनिक जयंती महोत्सव समिती यांच्याकडून महाराष्ट्राची प्रसिद्ध गायिका प्रबोधनकार कडूबाई खरात यांच्या शिवभीम गीताचा जल्लोष आज दिनांक 19 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता फुले नाट्यगृह मुरबाड येथे समाजसेवक श्री सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी तालुक्यातील सर्व बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन दीपक वाकचौरे, भाविक चने, संजीव चन्ने, तेजस व्यापारी, दिनेश जाधव, आकाश गायकवाड, भूषण गायकवाड, सतीश गायकवाड, सुरेश भालेराव, योगेश सोष्टे, विजय मोहिते आयोजक समितीने केले आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.